श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, हनुमान जयंती हा हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान हनुमानाचा जन्म झाला होता, ज्यांना शौर्य आणि भक्ती दोन्हीमध्ये सर्वोत्तम मानले जाते. हनुमानजीची पूजा केल्याने व्यक्तीला शक्ती, धैर्य आणि संकटापासून मुक्तता मिळते. हनुमानजी मंगळ ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. त्याचवेळी जेव्हा शनिवारी हनुमान जयंती येते तेव्हा त्याचे महत्त्व आणखी वाढते. प्रथम दोन हजार पंचवीसमध्ये हनुमान जयंती कधी आहे ते जाणून घेऊ. हनुमान जयंती हा हनुमानाच्या उपासनेचा सर्वात खास दिवस आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने केवळ शारीरिक शक्ती मिळत नाही तर तर मानसिक आणि आध्यात्मिक शांती देखील मिळते. हनुमानजीच्या भक्तीने संकटे नष्ट होतात आणि व्यक्तीला सुख आणि समृद्धी आणि यश मिळते. या दिवशी विशेषतः हनुमान चालिसाचे पठण करणे खूप शुभ मानले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये हनुमान जयंती शनिवारी बारा एप्रिल रोजी साजरी केली जाईल. शनी आणि मंगळ दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा शुभ दिवस आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनीचा प्रभाव नकारात्मक असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी विशेष उपाय करून शनिदोषापासून मुक्तता मिळवता येते. याशिवाय या दिवशी हनुमानजीची पूजा केल्याने मंगळ दोषापासूनही मुक्ती मिळते. जेव्हा हा सण शनिवारी येतो तेव्हा त्याचे महत्त्व आणखी वाढते, कारण शनिवार हा शनिदेवाशी संबंधित आहे. हनुमान जयंती दोन हजार पंचवीस रोजी करायच्या पाच खास उपायाबद्दल जाणून घेऊयात, जे जीवनात शुभ आणि शांती आणतात. हनुमान जयंतीला पुढील खास उपाय करा. हनुमान चालिसा नियमित पठण केल्याने शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहांच्या दुष्परिणामांपासून मुक्तता मिळते. विशेषतः हनुमान जयंतीच्या दिवशी याचे एकशे आठ वेळा पठण केल्याने शनी आणि मंगळाची नकारात्मकता दूर होते आणि जीवनात आनंद आणि शांती येते. जर तुम्ही कोणत्याही अडचणीत असाल किंवा तुमची तब्येत खराब असेल तर हनुमान चालिसा पाठ करणे खूप फायदेशीर ठरेल. या दिवशी करावयाच्या काही खास उपायाबद्दल आपण आता जाणून घेऊया. यामध्ये मित्रांनो, शनिदोष शांत करण्यासाठी शास्त्रीय उपाय आपण जाणून घेऊ. हनुमानजीच्या मूर्तीला तेल अर्पण करा. हनुमान जयंतीला हनुमानजीच्या मूर्तीला किंवा चित्राला तिळाचे तेल अर्पण केल्याने शनिदोष दूर होण्यास मदत होते.
विशेषतः शनिवारी तेल अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदेवाच्या दशा आणि अंतर्दशापासून संरक्षण मिळते. या उपायाने मंगळ दोषापासूनही आपल्याला आराम मिळतो. पुढचा उपाय आहे तो म्हणजे मंगळ दोषापासून मुक्ती मिळण्यासाठी पुढील गोष्टी अर्पण करा. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजीच्या पूजेमध्ये पाच गोष्टी अर्पण करणे विशेष फायदेशीर आहे. यामध्ये लाल तीळ, गूळ, हरभरा, लवंग आणि सिंदूर. हनुमानजीच्या पूजेमध्ये या पाच गोष्टी अर्पण केल्याने मंगळ दोषापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीचे जीवन समृद्धी आणि आनंदाने भरलेले असते. पुढचा उपाय म्हणजे मध आणि चांदीची अंगठी. हनुमान जयंतीला केला जाणारा हा एक शक्तिशाली उपाय आहे. हनुमानजींना मध आणि चांदीची अंगठी अर्पण केल्याने शनी आणि मंगळाच्या दुष्परिणामापासून मुक्तता मिळते. मधाचे नैसर्गिक गुणधर्म शनिग्रहाच्या नकारात्मक प्रभावांना शून्य करतात आणि चांदी शांती आणि संतुलनाचे प्रतीक आहे, जी मंगळ दोष शांत करते. केशर आणि लवंगेचा उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी केशराचे काही देठ आणि पाच लवंगाचे मिश्रण बनवा आणि ते हनुमानजींच्या चरणी अर्पण करा. हनुमानजींच्या मंदिरात हे मिश्रण अर्पण करताना ओम रामदूताय नमः असा जप करत ते अर्पण करा. या उपायामुळे शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहांच्या दुष्परिणामापासून मुक्तता मिळते आणि समृद्धीचा मार्गही मोकळा होतो. तिळाचे तेल आणि कुंकू. एका प्लेटमध्ये तीळ तेल आणि कुंकू यांचे मिश्रण तयार करा. नंतर हे मिश्रण हनुमानजींच्या चरणावर ओता आणि ओम ह्रीम हनुमते नमःचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर हनुमानजींच्या मूर्तीवर चमकदार सिंदूरचा टिळक लावा. या उपायाने शनी आणि मंगळ दोषापासून मुक्ती मिळण्यासोबतच इतर ग्रहांचे अनुकूल परिणाम देखील मिळतील. अशा तऱ्हेने मित्रांनो, शनिवारी हनुमान जयंती आल्याने हे उपाय केल्याने आपल्याला शनी दोष आणि मंगळ दोष यापासून मुक्तता मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.